सर्वांचं दैवत वंदनीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करून सन्मान्य महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आणि ज्यांचा उद्या 60वा वाढदिवस, त्यांच्या वाढदिवसा साजरा करण्याकरता आपण सर्वजण जमले होते. आपल्या सर्वांचे लाडके आणि शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आज या कार्यक्रम ज्यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी संपन्न होतोय, ते आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय आमदार भरत शेठ गोगावले साहेब, या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख अरुण शेठ चाळके, सहसंपर्क प्रमुख सन्मान्य चंद्रकांत शेठ कळंबे, त्याचप्रमाणे आमचे जिल्हा प्रमुख सन्मान्य प्रमोदभाई घोसालकर, महिला जिल्हा प्रमुख घोसालकर मॅडम, आमचे उपजिल्हा प्रमुख सपना मालुसरे मॅडम, आमचे तिन्ही तालुक्याचे तालुका प्रमुख आमचे राजू शेठ असतील, आमचे ज्ञानदेव शेठ असतील, आमचे व्यासपीठावरती सर्व पदाधिकारी, आपले उपजिल्हा प्रमुख विजय आप्पा सावंत आहेत, या शहराचे शहर प्रमुख आहेत, माणगावचे शहर प्रमुख आहेत, सर्व नगरसेवक, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या सर्व बंधूंनो, बहिणींना आणि मातांनो, खरं तर साहेबांचा आज विचार या ठिकाणी आपण मांडतोय. या महाड तालुक्यामध्ये, या पोलादपूर तालुक्यामध्ये फक्त 2 दिवसापूर्वी आमदार साहेबांनी मिटिंगचे आयोजन बैठक केली. 2 दिवसामध्ये आणि 2 दिवसातच आमदार साहेबांनी बैठक आयोजित केली आणि 2 दिवसामध्ये ज्या प्रमाणामध्ये हजारो शिवसैनिक या ठिकाणी जमा झाले, त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा मनापासून आभार मानतो की आपण फक्त आमदारांनी एक आवाज दिला की छत्रपती शिवाजी महाराज चौक आपण भरू शकतो, तर आपल्यासाठी मैदान भरवायची काय मोठी गोष्ट नाही आहे, हे माझं या ठिकाणी सांगणं असणार आहे. कारण की या महाडच्या इतिहासामध्ये जर का कुणाची नोंद होईल तर ती माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांची नोंद होणार आहे. कारण की महाड आपलं ज्या वेळेला अडचणीत होतं, आपलं तळेगाव अडचणीत असताना, आपलं पोलादपूरचे काही गावं अडचणीत असताना, महाड शहर अडचणीत असताना, बिरवाडी शहर अडचणीत असताना तर कोण उभं राहिलं असेल ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या महाडला आधार देण्याकरता या ठिकाणी उभे राहिले.
आणि जर का एक दिवस आपण त्यांच्यासाठी देऊ शकलो नाही तर ती सर्वात मोठा शोकांतिका आहे. काही नेते येत आहेत, काही नेते जात आहेत. आता काही नेते तर आपल्या नॅपकिनवरती पण टीका करायला लागले, त्याच्याबद्दल आमदार साहेब जिल्हा प्रमुख आहेत, मी काय अजून एवढा मोठा झालो नाही त्यांच्यावरती बोलायला, परंतु माझी उद्धव साहेबांना एवढीच विनंती आहे व्यासपीठावरनं की साहेब, आम्ही अजून पण आपल्याला उद्धव साहेब याच नावाने आवाज देतोय. अरे रावेची भाषा आमच्या वडिलांकडून किंवा आमच्याकडून कधीही निघणार नाही, कारण की तुम्हाला आमच्याबद्दल बोलायचा अधिकार आहे, परंतु जे तुमच्यासोबत चांडाळ चौकडी आहेत त्यांना माझं सांगणं आहे की आमच्या वाटेला जाल तर वस्त्रहरण केल्याशिवाय राहणार नाही, ही माझी त्यांना कळकळीची विनंती असणार आहे. ठीक आहे, आमचा विरोध कुठल्या गोष्टीला होता की काँग्रेस राष्ट्रवादीच्या मांडीला मांडी लावून या ठिकाणी बसले. या रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री आदिती तटकरेला केली, सिनियर आमदार म्हणून आमदार भरतशेठ गोगावले होते, त्यांना मंत्रीपद न देता आता सगळ्या गोष्टीची सेटलमेंट आम्हाला काढायला लावू नका की वरती काय चालतं आणि खालती काय चालतं ते नेत्यांना फक्त घुसमट ठेवायचं आणि वरती यांच्या सगळ्या सेटलमेंट चालतात. हे आम्हाला सांगणार की या महाडला मी बरंच काय दिलं. अरे पण महाडनी पण तुम्हाला बरंच काय दिलं. 2004 2009चा जर का इतिहास काढला आणि त्यानंतर जर का 2009चा इतिहास काढला तर या महाडची शान, या शिवसेनेची शान या सर्व माझ्या महाड पोलादपूर माणगावच्या जनतेने राखलेली आहे, हे आपण विसरू नका. आता काल परवा जे काँग्रेसमध्ये होते ते राष्ट्रवादीत गेले, राष्ट्रवादीतनं काँग्रेसमध्ये आले, काँग्रेसमधनं परत उबाटामध्ये आले आणि उबाटामधनं येऊन आम्हाला सांगतायत निष्ठावंत, आम्हाला सांगतायत गद्दार. अरे वा रे वा, चार पक्ष तुम्ही फिरले आणि आरोप आमच्या नेत्यांवरती करताय. माझं त्यांना विनंती आहे आणि व्यासपीठावरती बसलेल्या सर्व शिवसेनेच्या लोकप्रतिनिधींना आणि कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की एक शिष्टमंडळ नेऊन या महानगरपालिकेची चौकशी आपल्याला लावायची आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती असणार आहे की महानगरपालिकेचा 10 कोटीचा बजेट 15-20 कोटीवरती कसा जातो त्याची पण माहिती आपल्याला घ्यावी लागणार आहे. आता खरा आकडा माझ्या पुढ्यात नाही. आता मी सीओ साहेबांना विनंती करणार आहे की त्याची माहिती मला द्या की त्यावेळेचा एस्टिमेट आणि आताच्या एस्टिमेट किती फरक आहे. सगळ्या गोष्टी आपण टप्प्याटप्प्यात काढू. आता ठीक आहे, दिवसा ढवळ्या स्वप्न लागलेले आहेत की मी आमदार होणार, परंतु आमचं मिशन एकच आहे, आमदार तर कायमस्वरूपी भरतशेठच असणार आहे त्या मतदारसंघामध्ये. जोपर्यंत या जनतेचा आशीर्वाद, या जनतेचं प्रेम, या जनतेचं मार्गदर्शन जोपर्यंत भरत शेठवरती आहे तोपर्यंत कितीही आले तरी भरत शेठना कोण हलवू शकत नाहीये. कारण की गोरगरीब जनतेची सेवा करणं हे गोगावले कुटुंबाने आपल्यासाठी वावरलेलं आहे. मी नाही तर वडील, वडील नाही तर माझी मम्मी, आम्ही तिघही लोकांच्या सेवेसाठी कुठेही सुखाचा प्रसंग असो, कधी दुःखाचा प्रसंग असो, त्या त्या वेळेला आम्ही निश्चित स्वरूपे उभा राहायचा प्रयत्न या ठिकाणी करतो.
आता काय काय लोक तर आपल्यावर बोलून गेले, मला वाटलं काही सुधारणा झाली असेल, परंतु ज्या कुणबी समाजाने त्यांना 6 वेळाला खासदार केलं, त्या कुणबी समाजासाठी एक तरी कुणबी समाजाची आजी 5 मुलं या 6 विधानसभा आहेत, परंतु 6 विधानसभेमधले 5 मुलं तरी या खासदारांनी माझ्या कामाला लावलीत काही त्यांनी दाखवावं आणि जाहीर करावं किंवा मी माझ्या कुणबी समाजाची 5 माणसं या या कंपनीमध्ये लावलेत आणि त्या कंपनीचं नाव त्यांनी सांगावं. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना आज आमदार साहेबांनी किती उद्योग आणले, आमदार साहेबांच्या माध्यमातून किती लोक MIDC ला कामाला लागतायत हे आपण जरा तपासून पहा. प्रत्येक कंपनीमध्ये जा, प्रत्येक कंपनीमधनं लिस्ट काढा. आम्ही कधी आमच्या जीवनामध्ये सेटलमेंट केली नाही कामगारांच्या बाबतीमध्ये. कामगारांना न्याय द्यायचं काम नेहमी आमदार साहेबांनी केलेलं आहे. बंधूंनो, जे काय विकास निधीचा आराखडा आहे तो सामान्य आमदार साहेब आपल्यासाठी वाचतील, ते मी काय बोलायचा अधिकार नाही आहे त्यावरती. कारण की जे जनतेला कळायला पाहिजे की आज कोट्यवधी रुपयाची कामं या महाड पोलादपूर माणगावमध्ये चालू आहेत. आणि या छत्रपती शिवाजी महाराज चौकामधनं मी आपल्याला सांगतो की या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये जे माझ्या 72 शिवसैनिकांनी आणि माझ्या महिला बहिणींनी जे गेल्या महिन्यामध्ये काम केलं त्याबद्दल त्यांना शाबासकीची थाप या ठिकाणी आपण द्यायला पाहिजे. कारण त्यांनी दाखवलं की जर का तुम्ही आमच्या नेत्यांवरती टीका कराल तर आम्ही मात्र सोडणार नाही. आज ज्या ज्या गोष्टी बोंबलतायत की बाबा यांनी असं केलं, यांनी तसं केलं, आता आमदार साहेबांनी काल कुठेतरी आपल्या स्टेटमेंटमध्ये सांगितलं की माझ्या नॅपकिनमध्ये काय चमत्कार आहे हे फक्त माझ्या जनतेला माहिती आहे, वरच्या नेत्यांना कुणाला माहिती नाही आहे. अरे जो माणूस आपल्या मंत्रिपदाचा त्याग करून दुसऱ्यांना मंत्री करू शकतो तर तोच महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे, अशा प्रकारचं वाक्य एकनाथ शिंदे साहेबांनी वापरलेलं आहे आमदार साहेबांसाठी की भरत शेठ, जे जे काय तुम्ही सांगाल, जे जे काय तुम्ही मतदारसंघासाठी मागाल, जे जे तुमच्या जनतेसाठी मागाल, त्या त्या वेळेला हा एकनाथ शिंदे तुमच्या पाठीमागं उभा असणार आहे. म्हणून आज सर्वात जवळचा आमदार जर का शिंदे साहेबांच्या कोण बोललं जातं तर तो आहे भरत शेठ गोगावले. आज आपण जा, 400-500 कार्यकर्ते नेहमी मंत्रालयामध्ये आमदार साहेबांसोबत असतात. प्रत्येक मंत्र्याच्या दारोदारी, प्रत्येक अधिकाऱ्यांच्या दारोदारी या ठिकाणी भेटीगाठी घेत असतात. आठवड्यातले 2 दिवस बाळासाहेब भवनमध्ये आपले मुंबईचे पदाधिकारी असतील, आपले मुंबईचे कार्यकर्ते असतील, त्यांच्या भेटीगाठी या ठिकाणी घेत असतात. हे कुणासाठी चाललेलं आहे तर माझ्या मूलभूत सुविधा जनतेपर्यंत पोहोचायसाठी या ठिकाणी सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. मंडळी, जलजीवन मिशनच्या माध्यमातून आमदार साहेबांनी अनेक योजना, प्रत्येक ग्रामपंचायत वाईज योजना मंत्री गुलाबराव पाटलांच्या माध्यमातून या ठिकाणी मंजूर करून आणलेली आहे. साहेबांनी एक संकल्प घेतलेला आहे की येणाऱ्या 1-2 वर्षामध्ये संपूर्ण महाड विधानसभा हा माझा पाणी टंचाई मुक्त तालुका असणार आहे, अशा प्रकारची संकल्पना आपल्या आमदार साहेबांनी घेतलेली आहे. त्यांच्यासोबत आपले सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी काम करतायत. मी धन्यवाद देईल सर्व पोलीस प्रशासनाला, सर्व अधिकारी वर्गाला, सर्व पत्रकार वर्गाला की आपण आम्हाला या ठिकाणी परवानगी दिली सभा घेण्याकरता. आणि त्याच्याकरता आज आपण पाहिलं असेल की आमचे पूर्वीचे, आता युवराज बोलायचं का पेंग्विन बॉय मला माहिती नाही, ते पण आले होते, माझ्यावरती पण बोलले, तुमच्यावरती पण बोलले, परंतु त्यांच्या सभेला किती गर्दी होती. आणि पत्रकारांना माझी विनंती आहे की 2 दिवसावरती आमदार साहेबांनी आवाज दिला आणि 2 दिवसावरती महाड पोलादपूर माणगावची जनता ही भरतशेठच्या पाठीशी किती उभी आहे हा चौकातला दृश्य आपण सर्वांनी त्यांना दाखवा. प्रत्येक आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण पाहाल की विरोधक आता कुठंतरी पिन मारायचं काम करतील की आमदार साहेब याच्यावर बोलतायत, आमदार साहेब त्याच्यावरती बोलतायत, परंतु माझ्या आमदार साहेबांना विनंती आहे की आपल्या विरोधात उमेदवार कोणी असो किंवा पदाधिकारी आपले त्यासाठी सक्षम आहेत, ते काय बॅटिंग करायचे ते करतील, फक्त आपण फिल्डिंग व्यवस्थित करा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.